आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या जारकरवाडीच्या ढोबळेवाडी येथील तरुणांनी गावातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक व खाजगी कार्यक्रमाच्या जेवणाच्या पंक्तीत थर्माकॉल पत्रावळीऐवजी स्टीलच्या ताटांचा वापर करण्याचे ठरवले असून सुरू असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवात सत्यनारायण पूजेच्या निमित्ताने संपन्न झालेल्या महाप्रसादाच्या कार्यक्रमात या उपक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. गावातील विघ्नहर्ता गणेश उत्सव मंडळ, वडजादेवी नवरात्र उत्सव मंडळातील सर्व तरुण सहकाऱ्यांनी हा निर्णय घेतला असून उत्सव काळात संपन्न झालेल्या कीर्तन कार्यक्रमात थर्माकोल पत्रावळी व ग्लास बंदीची शपथ सर्व ग्रामस्थांनी घेतली. सध्या सर्वच सार्वजनिक व खाजगी कार्यक्रमांत जेवणाच्या पंक्ती घातल्या जातात. यावेळी वापरात असलेल्या थर्माकॉलच्या पत्रावळी या मानवासहित सर्व प्रकारच्या सजीव जातीसाठी अपायकारक आहेत. या पत्रावळीत जेवण वाढण्याची पद्धत सर्वत्र दिसून येते. मात्र या पत्रावळी जेवणासाठी धोकादायक असल्याचे अनेक विज्ञान तज्ज्ञांचे मते आहे. याशिवाय जेवण झाल्यानंतर ही पात्रे निसर्गाच्या सानिध्यात टाकली जातात. या पात्रांचं विघटन कालावधी हा अनेक वर्षाचा आहे. याशिवाय अनेक मोकाट जनावरे अन्नाच्या शोधार्थ भटकत असताना या पात्रावर असलेले उष्टे अन्न खाता खाता ही पात्रेही खाऊन टाकतात, ज्याचा थेट परिणाम त्यांच्या आरोग्यावर होत असतो. या सर्व बाबींचा विचार करून पर्यावरणाचा ढासळता समतोल साधण्यासाठी, पर्यावरणाचा पर्यायाने निसर्गाचा व सजीवांचा समतोल साधण्यासाठी मानवी आरोग्यावर या पात्रांचा होणारा विपरीत परिणाम रोखण्यासाठी गावातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला असल्याचे तरुणांनी पंचनामांशी बोलताना सांगितले. या नवतरुणांच्या संकल्पनेला ग्रामस्थांनी सकारात्मक प्रतिसाद देत हरिभक्त परायण बाबूराव महाराज ढोबळे यांनी स्टीलची उत्तम प्रतीची 1 लाख रुपये किमतीची सुमारे 1000 ताटे उपलब्ध करून दिली आहेत. याशिवाय थर्माकोल पत्रावळीसहित पाणी पिण्यासाठी वापरली जाणारी प्लास्टिकचे ग्लास देखील न वापरता स्टीलचीच ग्लास पाणी पिण्यासाठी वापरले जाणार असून त्यासाठी देणगी स्वीकारणे सुरू असल्याचे तरुणांनी पंचनामांशी बोलताना सांगितले. थर्माकोल पत्रावळी व ग्लास मानवी आरोग्यावर काय परिणाम करतात याबाबत सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ डॉक्टर अविनाश ढोबळे यांनी अधिक माहिती दिली. या नवतरुणांच्या संकल्पनेला ग्रामस्थांनी साथ दिली असून त्यांनी घेतलेल्या या निर्णयाचे ग्रामस्थांनी कौतुक केले आहे.
आता सणासुदीचे दिवस चालू आहेत आणि सणासुदीमध्ये आपल्याकडे नवरात्र, गणेशोत्सव, मोठमोठ्या मंडळ जेवणावळी ठेवतात आणि पंक्तीच्या पंक्ती उठत असतात. पण हे छोटे असू द्या किंवा मोठे कार्यक्रम असू द्या, ह्याच्यामध्ये एक गोष्ट तरी आपल्यासमोर येते, ती म्हणजे थर्मोकॉल. थर्मोकॉलच्या डिशेस, कप, पत्रवळ्या हे सगळंच आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये येतं, कारण त्या वापरायला सोपे असतात आणि स्वस्त असतात, म्हणून लोक आता या पत्रावळ्यांकडे वळायला लागलेले आहेत. पण या पत्रावळ्यांचे दुष्परिणाम आपल्याला माहीत नाही ते ह्याचे आपल्या आरोग्यावरती आणि निसर्गावरती, पर्यावरणावरती खूप प्रचंड दुष्परिणाम होतात आहेत. ही पत्रावळ जी बनते ना, ही एक पॉलिस्टेरिन नावाच्या केमिकलपासून बनते आणि हे पॉलिस्टेरिन केमिकल जेव्हा आपण त्या पत्रावळामध्ये गरम खाणं घेतो, गरम जेवण घेतो, तेव्हा ह्या केमिकलची रिॲक्शन तुमच्या त्या खाण्याबरोबर होते आणि त्या खाण्याबरोबर ते आपल्या पोटातही जातात. आणि एकदा आपल्या त्या पोटात गेलं आणि त्याचं एका ठराविक प्रमाणापेक्षा जास्त सारखं सारखं जर आपल्या पोटात जात राहिलं तर भूक मंदावणे, स्नायू दुखणं आणि पुढे जाऊन आपल्या लिव्हर, किडनीवरती सुद्धा त्याचा परिणाम होतो आणि ह्या परिणामाबरोबर पुढे कॅन्सर सारखे आजारही होऊ शकतात. आता या पत्रावळीमध्ये जास्त वेळा जेवण केलं तर वंध्यत्व हे एक मोठं कारण आपल्या सगळ्यांसमोर येत आहे. म्हणजे शरीरावरती ह्याचे 100% परिणाम होतात. पण मग जेवण झाल्यानंतर ह्याचं विघटनही प्रॉपर होत नाहीये. हे आपण कुठेही मोकळ्या मैदानात टाकून देतो किंवा पेटवून दिलं जातं. जेव्हा हे पेटवून दिलं जातं तेव्हा त्याचा जो गॅस तयार होतो, जो धूर तयार होतो, त्याच्यामध्ये हे पॉलिस्टेरिन असतं, बेन्झिन असतं. हे गॅसेस आपल्याला श्वसनाचे आजार करून देतात आणि हे जर मातीत तसंच पडून राहिलं तर याचं नैसर्गिकरित्या विघटन होत नाही आणि हे जमिनीमध्ये खूप वर्ष पडून राहतं. त्याच्यामुळे जर पाणी जमिनीमध्ये मुरण्याची क्षमता कमी होते आणि इकडे तिकडे पुन्हा ते जनावरांच्या पोटामध्ये जातं आणि जमिनीचा जी माती असते ती खराब व्हायला सुरुवात होते. तेव्हा आता आपल्याला पुन्हा आपल्या पूर्वीच्या आयुष्याकडे गेलं पाहिजे. ह्या थर्मोकॉल, प्लास्टिकच्या पत्रवळ्या, कप, डिशेस याचा वापर कमीत कमी करून, शक्यतो नाही केला तरी चांगला आहे. पुन्हा एकदा स्टीलच्या भांड्यांमध्ये जेवण करणं, ते धुवून रियूज करणं हे गरजेचं आहे. सरकार याच्यासाठी प्रयत्न करतायत, पण आपल्या सगळी लोक त्याला काही फार जास्त जुमानताना दिसत नाहीत आणि ह्या थर्मोकॉलच्या प्लेटचा आपल्या मुलांवरती, गर्भवती बाई महिलांवरती खूप परिणाम होतोय हे समजून घेऊन आता ह्या थर्मोकॉलच्या पत्रवळ्यांचा वापर आपण थांबवला पाहिजे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.